नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टोकावडे नाक्यावर चिखलाचे साम्राज्य, नागरिक वाहन चालक संतप्त. टोकावडे नाक्यावर चिखलाचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरले असून वाहन चालक चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. गेल्या महिन्यापासून टोकावडे बाजारपेठमध्ये ठेकेदार यांनी रस्ता खोदून ठेवलेले असल्याने वाहतूक व्यवस्था कोलमडून गेली असून एकाच बाजूने दोन्ही वाहने जात असल्याने रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांना खड्डे चुकविताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तरी ठेकेदारांनी रस्त्याचं त्वरित काम चालू करण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.